तुम्ही सहा हजारचं उमेदवारी उमेदवाराला तुम्ही उमेदवारी देता. नाही नाही, या का या गावचं म्हणजे कशी भूमिका आहे, या गाव म्हणजे या गावच्या बोरी, ह्या गावच्या बाबळी.
महाविकास आघाडीच्या अ, मोठ्या नेत्याची वंचित बहुजन आघाडीमध्ये अ, तुमची उमेदवारी दाखल करलात. महाविकास आघाडीमध्ये तुमचं देखील नाव होतं, काय नेमकं कारण झालं?
नाही नाही, महाविकास आघाडीमध्ये माझं नाव नव्हतं, त्यामध्ये नाव होतं दया शेट्टेंचं, जे या अहमदपूर शहरातले प्रतिष्ठित नागरिक आहेत आणि व्यापारी आहेत. आणि इलेवन्थ आवरला त्यांनी या माननीय विनायकराव पाटलांनी त्यांची उमेदवारी त्यांना आणलं, त्यांना विनंती केली, त्यांच्या हातापाया पडून त्यांची उमेदवारी जाहीर केली. आणि त्यावेळेस आम्ही माननीय विनायकराव पाटलांना सांगितलं की माननीय विनायकराव पाटील हे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत एन सी पीचे, शरद पवार गटाचे. आणि त्यांना सांगितलं की बाबा त्यांना तुम्ही उमेदवारी, त्यांचं राजकारणाशी दूरदूरपर्यंत संबंध नाही, त्यांचं काही त्यांना गंध नाही, आणि तुम्ही का उमेदवारी जाहीर करता? आणि ही वाद आमचा चालूच होता, परंतु त्यांनी आमचं ऐकलं नाही. त्यांची उमेदवारी दाखल करण्यासाठी त्यांनी त्यावेळेस शेवटचा दिवस ज्या दिवस दिवशी होतं त्या दिवशी या तहसील कार्यालयामध्ये आले आणि त्यावेळेस त्यांना मग तिकडे लगेच एन सी पी अजित पवार गटाकडून त्यांचं लिंगायत समाजाचा जो उमेदवार योगायोगानं जाहीर झाला. मग हा दयासागर शेट्टे हे जे व्यापारी आहेत ह्यांनी म्हणले की मी उमेदवारी लढविणार नाही तुमच्याकडून. मग यांना पर्याय नव्हता त्यावेळेस. आणि माझं मला न विचारता त्यांनी सेकंडवर त्यांच्या बी फॉर्मवर ए बी फॉर्मवर माझं नाव टाकलं. मी म्हणलं मी मी तुमच्याकडून उमेदवारी लढवत नाही, टाकायचं असतं मी तुमचा जीवाचा कार्यकर्ता होतो, नेता होतो, जे बी होतो मी जीवाचा होतो, पण तुम्ही मला माझं नाव तुम्ही दिलं नाही त्यांना आणि नंतर माझं तुम्ही नाव टाकता, मला उमेदवारी लढवायची नाही. आणि त्याच्यापूर्वीच मला हे सगळं कळालं, म्हणून मी बहुजन आघाडी कोण उमेदवारी माझी टाकलेली होती.
एकंदरीत अ, अहमदपूरमध्ये चर्चा आहे की मुस्लिम चेहरा नको नगराध्यक्षपदासाठी, नेमकं काय कारण आहे?
नाही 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 नाही, ही मुस्लिम चेहरा नको ही भूमिका नेत्याची आहे, शिरूवाल्यांची आहे, माननीय कॅबिनेट मंत्री बाबासाहेब पाटलांची आहे, माननीय विनायकराव पाटलांची आहे. ह्यांना माहीत आहे की यांना काही केलं तर यांना मुस्लिम कुठं जाणार नाही, ते आपल्या पाठीशीच राहणार. परंतु हे केव्हापर्यंत चालणार? देशाला स्वातंत्र्य होऊन एवढे वर्ष झाले, आतापर्यंत तीच भूमिका का? केव्हापर्यंत आम्ही तुमची चाकरी करायची आहे? आणि आमचं एवढं या थंपिंग या शहरामध्ये मतदान असताना दलित आणि मुस्लिमांचं बघितलं तर जवळपास बावीस हजार मतदान या शहरामध्ये आहे, दोघाचं मिळालं तर. आणि लिंगायत समाजाचं बघितलं तर सहा हजार मतदान आहे. तुम्ही सहा हजारचं उमेदवारी उमेदवाराला तुम्ही उमेदवारी देता आणि बावीस हजार असलेल्या त्यांना उमेदवारी तुम्ही देत नाही. आणि ज्या ठिकाणी बौद्ध समाजाचा हक्क आहे, राखीव चार सीट आहेत अहमदपूरमध्ये, त्या ठिकाणी तुम्ही लिंगायत लिंगधडचं सर्टिफिकेट घेऊन तुम्ही एस सीच्या ठिकाणी लिंगायत समाजाचा उमेदवार टाकलाय. काय म्हणजे कुणाला तर न्याय देणार आहेत का तुम्ही? केव्हापर्यंत दोघा दोन समाजावर तुम्ही त्यांच्यावर अन्याय करणार आहात?
Vanchit Bahujan आघाडीचं काय पुढली दिशा असणार आहे, काय अ, विकास कामं घेऊन अ, जनतेसमोर जाणार आहात, त्याच्याबरोबर काय प्रतिक्रिया आहेत?
नाही नाही या का या गावचं म्हणजे कशी भूमिका आहे, या गाव म्हणजे या गावच्या बोरी, ह्या गावच्या बाबळी, आम्हाला सगळं माहीत आहे की या अहमदपूर शहरामध्ये अहमदपूर कशानं वंचित आहे, विकासामध्ये कोणत्या गोष्टीला वंचित आहे. म्हणजे इथं सर्वसामान्य माणसाला मुतारी नाही, एक असं छोटंसं उदाहरण बघितलं, पाण्याची व्यवस्था नाही, त्याच्यावर कमांड नाही, कचऱ्याची त्याच्यावर उचलण्याचं किंवा कचरा उचलून घेऊन जाण्याचं त्याच्यावर कमांड नाही. या सर्व गोष्टी आमच्या लक्षात आहेत, आमच्या डोळ्यासमोरच्या आहेत. माझे कमीत कमी पन्नास आंदोलन या नगरपालिकेवर झालेले, माझं पाण्याचं आंदोलन, कचऱ्याचं आंदोलन, नाल्या भरलेल्या तुडूम झालेल्या त्याच्यावर आंदोलन, प्रॅक्टिकलमध्ये आंदोलन झालेले. झालं तर मी तुम्हाला माझे क्लिप देतो. माझं जीव माझ्या धोक्यात घालून मी शंभर फुटावरून उडी मारली मी धरणामध्ये पंचवीस माझ्या कार्यकर्त्यासोबत की अहमदपूरला सुरळीत पाणी चालू करा म्हणून. एवढी मोठी योजना, चौवेचाळीस कोटीची योजना होती, अठरा महिन्याचा कालावधी होतं, पाच वर्ष झाले तरी पण योजना त्यांनी पूर्ववत केली नाही, सुरुवात केली नाही, म्हणून मला आंदोलन करावं लागलं. तीन महिन्याला पाणी या अहमदपूर शहराला देणी देत होते, म्हणून मला माझा जीव धोक्यात घालून आम्ही धरणात उड्या मारल्या, जीव मरता मरता आमचे दोन चार कार्यकर्ते वाचले. आम्हाला सगळं माहीत आहे इथं काय म्हणजे कोणती कमतरता आहे आणि काय करायला पाहिजे. वेळ येऊ द्या, त्या हिशोबाने आम्ही आमचा जाहीरनामा प्रसिद्ध करू, त्याच्यात आम्ही सगळं उल्लेख करू.
बरं, पुढली दिशा काय असणार आहे?
नाही, पुढली दिशा म्हणजे आता ह्याच दिशेनेच आम्ही चालणार आहोत. आम्हाला डॉक्टर ब तुमचं प्रकाशजी आंबेडकर यांनी जे मार्गदर्शन करतील त्यांच्या मार्गदर्शनावर आम्ही पुढे चालणार आहोत.
एक तरुण Manik Munde, story dot com.